मी Medha Telang माझी कविता सादर करते, वाहत्या संवेदना. वाहत्या संवेदना. परदेशात मुलाकडे गेले होते तेव्हा त्यांनी थाउजंड आयलंड या ठिकाणी आम्हाला नौकाविहाराला नेलं होतं. तिथला तो निसर्ग, अथांग पण शांत पाणी, दुतर्फा हिरवीगार झाडं, ते सुंदर वातावरण मी माझ्या कवितेतून व्यक्त करते. वाहत्या संवेदना, वाहत्या संवेदना. भल्या मोठ्या प्रवाहात जाणवलं आपण किती छोटे असतो. मोकळा वारा कानात सांगून गेला, प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. भल्या मोठ्या प्रवाहात जाणवलं आपण किती छोटे असतो. मोकळा वारा कानात सांगून गेला, प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. छानशा प्रवासात पाण्यात झाडे न्याहाळताना दूरवर सुंदर बंगले दिसत होते. अप्रतिम कलाकुसरीत न दिसणाऱ्या माणसांचे आचार विचार सहजपणे समजत होते. छानशा प्रवासात पाण्यात झाडे न्याहाळताना सुंदर बंगले दिसत होते. अप्रतिम कलाकुसरीत न दिसणाऱ्या माणसांचे आचार विचार सहजपणे समजत होते. निळशार पाणी, कुठे हिरवीगार झाडं, आकाशानी झाडांनी रंग दिले पाण्याला. पाहून नातं खुलत गेलं प्रवाहात, सोनेरी रुपेरी किनार लाभली मनाला. पाहून नातं खुलत गेलं प्रवाहात, सोनेरी रुपेरी किनार लाभली मनाला. कळण्याशी संवाद करत कल्पनेत शब्द स्फुरत होते. श्वासा इतकं सहजपणे मनाशी बोलत पाण्यावर अक्षरे उमटत होते. पाण्यावर अक्षरे उमटत होते. थाउजंड आयलंड परदेशातला हा प्रदेश हिरवागार भासत होता. आयलंडवरच्या नक्षीदार बंगल्यात धुंद शांतता सांगत होता. आयलंडवरच्या नक्षीदार बंगल्यात धुंद शांतता सांगत होता. दूरवर दिसणाऱ्या लहान मोठ्या बोटी स्वच्छंदपणे विहरत होत्या. दूरवर दिसणाऱ्या लहान मोठ्या बोटी स्वच्छंदपणे विहरत होत्या. संथ शांत पाण्याच्या तालावर जणू हळुवार ताल धरत होत्या. जणू हळुवार ताल धरत होत्या. भल्या मोठ्या प्रवाहात जाणवलं आपण किती छोटे असतो. मोकळा वारा कानात सांगून गेला, प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं. प्रत्येकाचं अस्तित्व वेगळं असतं.